शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने शरद पवारांना विठ्ठलाचे शैलचित्र भेट. हे शैलचित्र सोलापूरच्या अंबादास नावाच्या चित्रकाराने तयार केले असून चार फूट लांबीचे शैलचित्र भेट दिलंय. या शैलचित्रामागची कल्पना म्हणजे वैष्णवांचा मेळावा जसा विठ्ठलाच्या भेटीला जातो तसे आम्ही कार्यकर्ते आमच्या विठ्ठलाच्या भेटीला येतो. त्यासोबतच दोन हजार चोवीसच्या आषाढी वारीला जसे शरद पवार बसले होते तसेच हे चित्र काढण्यात आले असल्याची माहिती कार्यकर्त्यांनी दिली आहे.
पवार साहेबांना एक अप्रतिम पेंटिंग जी आहे ते तुम्ही स्वतः हँडमेड पेंट करत दिलेली आहे. काय यामागची संकल्पना होती?
अ, शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांना आज त्यांचं तैलचित्र आपण भेट देतो. हे तैलचित्र सात फूट बाय चार फूट अ, रुंदीचं असून अंबादास नावाचा आर्टिस्ट आहे सोलापूरचा, अ, त्याने तयार केलेला आहे. आणि याच्या पाठीमागची कल्पना अशी आहे की जसं आपण आषाढी कार्तिकीला अ, विठ्ठलाला सगळे वैष्णवांचा मेळा जातो, तसं कार्यकर्त्यांचा जो वैष्णवाचा मेळा आहे तो ह्या विठ्ठलाकडे कायम येत असतो. आणि मागच्या आषाढी कार्तिकीच्या जुलै महिन्यात जी दोन हजार चोवीसची आषाढी कार्तिकी झाली आत्ता, त्या आषाढी कार्तिकीतल्या कार्यक्रमातला हा फोटो आहे. साहेब जसे बसले होते तसंच मागं तो विठ्ठलाचा फोटो होता आणि त्या फोटोवरनं हे पेंटिंग केलेलं.